जय शिवराय. मागील भागात आपण बघितले की भोसले आणि जाधव घराणे कसे एकत्रित आले. आता आपण बघणार आहोत की दोन्हींची प्रेत कशी पडली. एके दिवशी भयंकर गोष्ट घडली, जिजाबाईंना रडायला लावणारी. बादशाह निजामशहाच्या दारी सभा भरली होती आणि ते आता सर्वजण सर्व सरदार घरी जाण्यास निघाले आणि तेवढ्यात भयंकर आरोळ्या आणि किंकाळ्या उठल्या. काय झाले, काय झाले? तर म्हणे खंडागळ्यांचा हत्ती बिथरला, खंडागळ्यांचा हत्ती बिथरला. आणि जर एका कळपातला हत्ती गर्जना करीत असेल तर ते दुसऱ्या कळपातल्या हत्तीला सहन होत नाही. अगदी त्याचप्रमाणे हत्तीसारख्याच एका शूर बहाद्दराला ते सहन झाले नाही. त्याचे नाव दत्ताजी जाधवराव. दत्ताजी जाधवराव जिजाबाईंचा हा प्रत्यक्ष भाऊ, स शहाजीराजांचा हा मेहुणा आणि लखुजीराव जाधवांचा हा प्रत्यक्ष मुलगा. तो हत्तीवर चालून जाण्यास निघाला. तेवढ्यात शहाजीराजांचा चुलत भाऊ संभाजीराजे, हे संभाजीराव संभाजी भोसले, हे संभाजीराजे त्या दत्ताजीला म्हणाले की हत्तीस मारणे गरज नाही, हत्तीस मारणे गरज नाही. परंतु तो दत्ताजी जास्तच चिडून बेफाम झाला आणि त्याने हत्तीवर वार केला. तेव्हा त्या हत्तीची सोंडच छाटली गेली आणि त्याच्या सोंडेतून रक्ताचा धबधबा वाहू लागला. परंतु या याच्यावर ते काही संपले नाही. लगेच दत्ताजी हा संभाजीवर चालून आला आणि लढाई भयंकर भडकली. आपल्या चुलत भावावर आपला मेहुणा चालून आला हे शहाजीराजांना सहन झाले नाही आणि शहाजीराजे हे आपल्या चुलत भावाच्या मदतीला धावले आणि आणि तो दत्ताजी जाधवराव हा ठार झाला. संभाजी भोसल्याच्या हातून दत्ताजी जाधवराव हा ठार झाला आणि ही वाऱ्यासारखी बातमी त्या लखुजीराव जाधवांना कळाली. लखुजीराव जाधव लगेच त्या संभाजीवर चालून येण्यास निघाले आणि येऊन बघता तर काय, त्यांना समोर लढताना दिसले प्रत्यक्ष आपले जावई. परंतु संपली आणि तुटली सर्व रक्ताची नाती गोती, सर्व नाती गोती तुटली आणि आणि त्या लखुजीराव जाधवांचा त्या शहाजीराजांच्या दंडावरच घाव बसला. शहाजीराजांच्या दंडावर त्या जबर जखम झाली आणि शहाजीराजे हे बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळले, नाहीतर त्यांचे मुंडके देखील छाटले गेले असते. शहाजीराजे हे जमिनीवर कोसळले म्हणून ते देखील बचावले. आणि आता हे आता हा लखुजीराव जाधव लखुजीराव जाधव लगेच संभाजी भोसल्यावर चालून गेले आणि संभाजी भोसला हा ठार झाला. आपल्या मुलाच्या प्राणाचा सूड हा स लखुजीराव जाधवांनी प्राणानेच घेतला. आता दोघेही दुःख करीत होती, शोक करीत होती. रक्त गळून गेले होते, आता गळत होते अश्रू. आता जाधवराव रडत होती त्या दत्ताजी करता आणि भोसले मंडळी रडत होती त्या संभाजी करिता. दोघेही आपापली प्रेतं घेऊन निघून गेली होती, रडतही होती. परंतु आता जिजाबाईंनी कोणासाठी रडायचे, भावासाठी की दिरासाठी? परंतु जिजाबाई मात्र मात्र रडत होत्या या अवघ्या नादान स्वराज्यासाठी. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.